नमस्कार. श्री विष्णू सहस्रनामाच्या पुढच्या सत्राकडे. मध्ये थोडासा खंड पडला, त्याबद्दल क्षमस्व. पुढच्या सत्राला सुरुवात करूया. श्लोक एकदा वाचून घ्यायचा आणि मग पुढे जाऊया. सुधन्वा खंड परशुर, शूच्या पुढे दा आहे आणि दावरती रफार आहे, तो रकार आधी घ्यायचा. सुधन्वा खंड परशुर, सुधन्वा खंड परशुर, सुधन्वा खंड परशुर, सुधन्वा खंड परशुर. इथपर्यंत म्हणा. सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदः, सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदः, सुधन्वा खंड परशुर द्राविणो सॉरी दारुणो द्रविणप्रदः, सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदः, सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदः. दुसरी ओळ. दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो, दिवक् दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो. वाचस्पतिर्योनिजः, वाचस्पतियोनिजः. पहिली पहिला भाग म्हणा, मग दुसरा भाग पुन्हा एकदा सांगेन. दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः, वाचस्पतिरयोनिजः, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः, सुधन्वा खंड परशुर् दारुणो द्रविणप्रदः, दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः. एकदा म्हणून घ्या, मग पुढे जाऊया. आता पुढचा श्लोक सोपा आहे, एकदा वाचून घ्या आणि मग पुढे जाऊ आपण.
पुन्हा एकदा विशिष्ट अक्षरांचं उच्चारण पुनरुच्चारण आलेलं आहे. त्रिसामासामगस्साम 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 निर्वाणं भेषजं भिषक् त्रिसामासामगस्साम. एवढा भाग म्हणा आधी. त्रिसा त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं भिषक् निर्वाणं भेषजं भिषक्. भिषक क अर्धा आहे, तो हलंत आहे. भेष श छान म्हणायचा. पुढचे ओळ संन्या. आता त्याच्यामध्ये परत एकदा संधी आलेली आहे, तर ती आधी वाचून घ्या एकदा, मग सांगते. संन्यासकृच्छमः शांतो संन्यासकृच्छमः शांतो संन्यासकृच्छमः शांतो च ला छ छ संन्यासकृच्छमः शांतो संन्यासकृच्छमः शांतो इथपर्यंत म्हणा. संन्यासकृच्छमः शांतो निष्ठा शांतिपरायणं निष्ठा शांतिपरायणं निष्ठा शांतिपरायणं संन्यासकृच्छमः शांतो निष्ठा शांतिपरायणं. पुढचा बघूया. शुभांग शांतिदस्रष्टा. आता जोडाक्षर आहेत पण शब्द सोपे आहेत. शुभांग ङ क ख ग घ ङ शुभांग शांतिदस्रष्टा स्रष्टा स्त्र नाहीये हा तो स्रष्टा. शुभांग शांतिदस्रष्टा शुभांग शांतिदस्रष्टा शुभांग शांतिदस्रष्टा शुभांग शांतिदस्रष्टा कुमुद कुवलेशयः शुभांग शांतिदस्रष्टा कुमुद कुवलेशयः शुभांग शांतिदस्रष्टा कुमुद कुवलेशयः शुभांग शांतिदस्रष्टा कुमुद कुवलेशयः. इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया.
पुढची ओळ सोपी आहे, परत एकदा. गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. वृष आणि क्ष छान म्हणायचे आहेत फक्त. गोहि गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः शुभांगः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः. गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. एकदा म्हणा, मग पुढे जाऊया. अरे सॉरी, मागे गेलो आपण चुकून. हा हा आपण बघितला चौसष्टावा. अनिवर्ती निवृत्तात्मा, निवृत्तात्मा तला त आहे. अनिवर्ती निवृत्तात्मा, अनिवर्ती निवृत्तात्मा, अनिवर्ती निवृत्तात्मा, अनिवर्ती निवृत्तात्मा इथपर्यंत म्हणा. संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः, सोपं आहे. संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः. क्ष छान म्हणायचं आहे. संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः इथपर्यंत म्हणा. श्रीवत्सवक्षा, श्रीवत्स असा शब्द आहे. हम्म. आणि आता पुढच्या वेळीमध्ये ना खूप सारे श्री आलेले आहेत, एकदा ती वाचून घ्या, मग पुढे जाऊया. श्रीवत्सवक्षा श्रीवास, श्री दीर्घ आहे. श्रीवत्सवक्षा श्रीवास, श्रीवत्सवक्षा श्रीवास, श्रीवत्सवक्षा श्रीवास, श्रीवत्सवक्षा श्रीवास.
श्रीपती श्रीमतां वरः, श्रीपती श्रीमतां वरः, श्रीमंत नाही हा, श्रीमतां वरः, श्रीपती श्रीमतां वरः, श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपती श्रीमतां वरः, श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपती श्रीमतां वरः. एकदा म्हणून घ्या, मग पुढे जाऊया. आता पुन्हा एकदा खूप सारे श्री आलेले आहेत, तर छान श्लोक वाचून घेऊया. पहिला भाग बघूया. श्रीद श्रीश श्रीनिवासस, तो श स थोडासा मिसळतो. श्रीद श्रीश श्रीनिवास, श्रीद श्रीस श्रीनिवास, तो स आणि पुढे श्री म्हणणार आहोत म्हणून तो ऐकू येतो. श्रीद श्रीस श्रीनिवास श्रीनिधी श्री विभावनः, श्रीद श्रीश श्रीनिवासस इथपर्यंत म्हणा. आता पुन्हा पहिली ओळ. श्रीद श्रीश श्रीनिवास श्र, तो थोडासा येतो किंचित. श्रीनिधी श्री विभावनः, श्री विभावनः, श्रीद श्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्री विभावनः, श्री विभावनः. दुसरी ओळ. श्रीधर श्रीकर श्रेयश, परत श्र किंचित मिसळतो. श्रीधर श्रीकर श्रेयश, श्रीधर श्रीकर श्रेयस एवढं म्हणा. श्रेयस श्र असं किंचित ऐकू येईल. श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाश्रयः, श्रीमान लोकश्रया श्रीमान लोकत्रयाश्रयः, श्रीमान लोकत्रयाश्रयः, श्रीमान लोकत्रयाश्रयः, श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाश्रयः. इथे आज थांबूया. पुन्हा पुढचे श्लोक घेऊन लगेचच आपण उद्या भेटणार आहोत.